नमस्कार मित्रांनो, मी आहे सचिन आणि ओम फॅमिली ब्लॉग व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज आमच्या गावातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे दाखवत आहे. खूप प्राचीन आणि भव्य असं मंदिर आहे, ते जरूर तुम्हाला आवडेल. आणि विशेष म्हणजे तिथं तीन संन्यासी लोक राहत होते. त्या संन्याशांनी तिथंच जिवंत समाधी घेतलेली आहे. तर तीन जिवंत समाधी आहेत, मी तुम्हाला तिथं जाऊन दाखवन. हा व्हिडिओ खूपच चांगला होणार आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि विशेष म्हणजे त्या समाधीचा चमत्कार मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला जाऊयात मंदिराकडं. तर हे आहे मित्रांनो आमच्या गावातील श्री विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. सध्या लॉक असल्यामुळं दरवाजा काही उघडता येत नाही. मंदिरातूनच असा हा उजव्या साईडनं एक दरवाजा आहे आणि त्या दरवाजाच्या पलीकडंच तीन समाध्या आहेत मित्रांनो. ही आहे तुळशी वृंदावन. पहिल्या काळातीलच हे तुळशी वृंदावन आहे मित्रांनो. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं ह्या तीन समाध्या मित्रांनो, तर ही आहे पहिली समाधी मित्रांनो. तुम्ही बघू शकता आतमध्ये तर काही लाईट वगैरे नाही आहे, तरी पण असं दाखवतो. ही आहे पहिली समाधी मित्रांनो. हे असं जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे आणि याला लागूनच दुसरी समाधी आहे. हे पहा, ही दुसरी समाधी मित्रांनो आणि याला चिटकूनच तिसरी समाधी. तर हे आमच्या गावचं वैभव आहे. खूप जुन्या पद्धतीचा इतिहास आहे मित्रांनो. इथं जिवंत समाधी घेतलेली आहेत या महापुरुषांनी. हे तीन समाध्या एकदम लटकून चिटकूनच आहेत.
हे जुन्या पद्धतीचं असं आहे समाधीचा कळस वगैरे. चोही बाजूने तुम्हाला दाखवतो मित्रांनो. असं या प्रकारचं याचं शिखर आहे. आणि या समाधीचं वैशिष्ट्य म्हणजे ही समाधी खूप जुनी आहे आणि या समाधीच्या जवळपास इथूनच कुठून तरी एक भुयारी मार्ग आहे. हा जवळपास पाचशे मीटर अंतरापर्यंत भुयार आहे. इथून इथून पार हे हे पहा, हे जे मंदिर दिसते ना पलीकडचं, हे मंदिर आहे महादेवाचं. तर या मंदिरापाशी इथून भुयारी मार्ग आहे. तर हे तीन संन्यासी इथून त्या महादेवाच्या मंदिराला पूजा अर्चा करून परत त्या भुयारी मार्गानेच इथपर्यंत येत असत. अशा प्रकारचं आमच्या गावी हे शिवकालीन जुनं मंदिर आहे मित्रांनो. आणि हे विठ्ठल रुक्माई मंदिराचा कळस आहे. तर तुम्हाला सांगायचं होतं की या समाधीचा चमत्कार. तर मित्रांनो, या समाधीचं दररोज जर दर्शन घेतलं तर या समाधीपाशी आल्यानंतर एक मनाला एकदम सुकून आणि शांती मिळते. विशेष म्हणजे आज बी बहिर्वासा, करणी भानामती असे जे प्रकार आहेत, तर या समाधीच्या दर्शनाला आल्यानंतर बरंचसं काही दुष्परिणाम जो आहे तो कमी होतो, असं ह्या गाव गावातील माणसांचं किंवा लोकांचं म्हणणं आहे. कारण आजी आजोबा आमचे वगैरे जे आहेत यांनी मला ही माहिती दिली होती की या समाधीला जर दर्शन वगैरे करून आलात तर इथं निभानामतीचा वगैरे प्रकार जर झाला तर इथं दर्शन घेतल्यानंतर कमी होतं, असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे आहे आमच्या गावातील वैभव मित्रांनो. अशा प्रकारचं हे मंदिर आहे. हे सभागृह नवीनच आहे, जुनं नाही, परंतु हे समाधी मात्र खूप जुनी आहे. काही कोणत्या काळातील आहे हे काही मला माहीत नाही. त्यामुळं कृपया जे या व्हिडिओमध्ये जाणकार असतील त्यांनी साधारण या बांधकामाच्या शैलीनुसार अंदाज सांगावा, हे मंदिर किंवा ही समाधी कोणत्या सालातली असेल.